त्या ठिकाणी भाग पाडलेला आहे, हे लक्षात ठेवा. मी राजू शेट्टी साहेबांशी देखील बोललोय, बच्चू भाऊंशी सुद्धा आपलं बोलणं झालंय. तुम्ही काळजी करू नका, बाहेरून सुद्धा आपले सगळी चळवळीचे लोक या ठिकाणी येणार आहे. मी त्यांना सांगितलंय की आमच्या भागातल्या शेतकऱ्यांचा सगळ्यात गंभीर प्रश्न जर काय असेल, हे बाकीचा बाजारभावाचा प्रश्न, कर्जमाफीचा, बाकीचे सगळे प्रश्न बाजूला राहू द्या. आज आमचं जीवनच त्या ठिकाणी सुरक्षित राहिलं नाही, आमची लेकरं बाळं त्या ठिकाणी सुरक्षित राहिली नाही, आमच्या माय मावल्या त्या ठिकाणी सुरक्षित राहिल्या नाही. अरे आमच्या माय मावल्यांनी शेतामध्ये जाऊन, अरे वन खात्याची लोक म्हणतात बसून काम करू नका. अरे आमच्या माय मावल्यांनी का उभ्यानी खुरपायचं का? तुमच्या बापाने धंदे केले होते का असे? शेती करायची कशी? जनावरांचा चारा कापायचा कसा? इलायती गवत कसं कापायचं? तुम्ही आम्हाला शहाणपणा शिकवता काय? मी जुन्नरमध्ये जेवढ्या घटना घडल्या त्या प्रत्येक ठिकाणी मी जवळपास आपदात्मक एखादी घटना घडली तर मी त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गेलोय. इतक्या गंभीर घटना आहे, मनाला वेदना का झटका लावणाऱ्या घटना आहेत. रात्र रात्रभर आम्हाला देखील झोप येत नाही. शिवन्या बोंबेची मम्मी या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी देखील आम्ही त्यांच्या घरी 2-2.5 तास होतो. भागुबाई ज्या आजी गेल्या त्यांच्या घरी देखील आम्ही होतो. आज सकाळी लवकरच, काल मला येता नाही आलं आपल्याकडं, पण सकाळी सुद्धा मी आपल्याकडे येणार होतो. अनेक ज्या ज्या घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत त्या सगळ्या घटनांच्या ठिकाणी आम्ही गेलेलो आहे. काळेवाडीची जी घटना जुन्नरची, मामाच्या इकडे ते पोरगं आलं आणि सकाळी 8:30 वाजता मामा पलीकडच्या शेतात ऊसाच्या पलीकडं घासाचं गवत कापायला गेला. लाड लाड ते पोरग सकाळी 8:30ला पाचव्या सरीमध्ये गेला असेल पाटाच्या आतून बिबट्या आला ना 8:30 वाजता पोराला घेऊन गेला. इतक्या भयानक घटना घडल्या. पिंपरी पेंढारची घटना, एकमेव ती माऊली, म्हातारी सासू घरामध्ये, तिला न्हायला घालायला तीच असायची, आंघोळ घालायला तीच असायची, तिला साडी सुद्धा नेसवायला तीच असायची, त्या लेकरांना जेवण करून द्यायला सुद्धा तीच असायची, नवऱ्याला सुद्धा जेवण करून द्यायला करती तीच होती. आणि ती सुद्धा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 100-150 फूट ओढत नेलं बिबट्याने, जागेवर गतप्राण झाली. अरे त्या कुटुंबाचा आधार हरपला. इतक्या भयानक घटना आम्ही डोळ्याने पाहिलेल्या आहेत. आणि मग लोकांचा संताप का अनावर होऊ नये, का लोकांचा उद्रेक होऊ नये? मी तुम्हाला सांगतो, प्रभाकर बांगरवर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. काल सुद्धा आम्ही 9 जण होतो, 50-60 पोलीस तरी आम्ही घाबरलो नाही. आजही त्यांना काय करायचं ते करू द्या. ही लोकशाही आहे. अरे कोणासाठी लोकशाही आहे? हे निवडून दिलेल्या साठी आहे का लोकशाही आहे? हा लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला. अरे हरामखोरांना सत्तेचा वाटा पाहिजे, मलिदा पाहिजे, सत्तेत राहायला पाहिजे आणि जबाबदारी घ्यायला नको. तुमच्या बापाचे धंदे केले होते का असे? हा लाज वाटते तर राजकारण सोडून द्या, घरी बसा, बांगड्या भरा.
शरम वाटली पाहिजे तुम्हाला. इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं, याच्याशी आघाडी, त्याच्याशी युती, फक्त कायम फक्त आमच्याकडे पाहिजे. अरे मग लोकशाहीमध्ये जबाबदारी कोणी घ्यायची? निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचं काम आहे. आज जे आमदार असतील, जे खासदार असतील, त्यांची ही जबाबदारी आहे. मी वन खात्याच्या लोकांबद्दल त्यांच्या काही जबाबदारी आहेत त्या पण मला माहिती आहे, परंतु कायद्याने त्यांचे देखील हात बांधलेले आहेत. त्या खाडे आजी जेव्हा जांबूच्या गेले तेव्हा मी तिथं गेलो होतो, तेव्हा सुद्धा सातपुते साहेबांना मी फोन लावला होता, स्पीकरवर फोन टाकला होता. सातपुते साहेबांना मी विचारलं, अरे कायद्याने तुमचे हात बांधलेत का, हे तरी लोकांना स्पष्टपणाने सांगा. केंद्राचा वन्यजीव संरक्षक जो कायदा आहे तो आपल्या मुळावर या ठिकाणी येतोय आणि त्या कायद्यामुळे सगळ्यांचे हात बांधले गेलेले आहेत. प्रत्येक अधिकाऱ्याला देखील काही मर्यादा आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना देखील काही मर्यादा आहेत. मी तुम्हाला सांगतो, कायदा कोण बनवतं? संसद कायदा बनवते, विधिमंडळ कायदा बनवतं. अरे हे कायदे कोणासाठी बनवले तुम्ही? वन्य प्राणी जगला पाहिजे, अरे जगला पाहिजे, पण तोच जर वन्य प्राणी त्याचा आदिवास म्हणजे त्याचं जंगल सोडून जर आमच्या भागामध्ये राहायचा, त्याचं निवासस्थान करत असेल आणि आमच्या हल्ले करत असेल.